नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार एसटी आगारातील श्री राजेश चंद्रकांत दांडेकर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रम. जव्हार एसटी आगारातील सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक श्री राजेश चंद्रकांत दांडेकर हे 36 वर्ष प्रदीर्घ सेवा करून एसटी महामंडळ महाराष्ट्र राज्य जव्हार आगारातून आज सेवानिवृत्त झाले. त्यांची सेवा ठाणे विभाग येथे 14 वर्षे व जव्हार आगारांमध्ये 22 वर्षे 4 महिने एवढी झाली. या सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी विभागीय कार्यालय येथील श्री विजय पवार, जव्हार आगार व्यवस्थापक श्री झरीकर साहेब, जव्हार स्थानक प्रमुख सौ आशा घुगे मॅडम यांच्यातर्फे शाल व श्रीफळ देऊन श्रीमान राजेश दांडेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वरील अधिकाऱ्याने त्यांचे मनोगत व्यक्त करून पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमान बनसोडे साहेब, आगार लेखाकार यांनी केले. यावेळी त्यांचे सहकारी, मित्रमंडळी व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कॉर्डिनेटर फैजान खानच्या जोडीला श्याम राऊत, विक्रम विधानसभाची रिपोर्ट.
आज राजेश दांडेकर हे 36 वर्षे प्रदीर्घ सेवा करून निवृत्त झालेले आहेत. त्यांचं आपण मनोगत ऐकू. दांडेकर हे एसटीची प्रदीर्घ सेवा करून 36 वर्षे सेवा झालेली आहे त्यांची. आज ते सेवानिवृत्त होत आहेत. आपण त्यांचं मनोगत ऐकूया. काय सांगाल साहेब?
आज मी या लाल परीची सेवा करून, 36 वर्षाचे पदार्थ सेवे करून आज मी सेवानिवृत्त होत आहे. मी रापा महामंडळामध्ये सहाय्यकपासून तर आगार व्यवस्थापक म्हणून या आगाराचा पदभार 2 वर्षे स्वीकारला आणि मी आता सहाय्यक अधीक्षक या पदी कार्यरत होतो आणि आज रिटायर होत आहे. या लाल परीमध्ये सांगायचं असं तर या लाल परीच्या कृपेने माझा एक मुलगा डेप्युटी कलेक्टर व एक मुलगी प्रोफेसर म्हणून ह्या याच्यातून शिक्षण, या महामंडळाच्या कार्यातून शिक्षण घेऊन ते आता उच्च शिक्षित दोन्ही मुलं झाले. त्यामुळे लाल परीचे ऋण मी कधीही विसरू शकणार नाही. धन्यवाद.
त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे की एवढं एसटीचं एवढं कठीण काम करून सुद्धा त्यांनी कधीही घरी कामाचं टेन्शन कधीच दाखवलं नाही. कधी मुलांनाही कधी त्यांनी कामाचं टेन्शन दाखवलं नाही किंवा कमी पगार असूनही कुठल्याच प्रकारचं त्यांनी हे नाही सांगितलं की माझ्याजवळ पैसे नाही की मी तुम्हाला हा क्लास लावणार नाही की काय, असं काहीच नाही सांगितलं. सगळ्यांच्या गरजा वेळेवर व्यवस्थित पूर्ण केलेल्या आहेत. आणि मुलं शिकली हे सगळेजण सांगतात, पण आज त्यांच्यासारखं माणूस घरामध्ये आहे म्हणून मुलं शिकली, कारण सपोर्ट हे फार गरजेचं असतं. आणि कुठलाही क्लास लावायचं किंवा काय करायचं त्यांनी कधीही नाही म्हणून सांगितलं नाही.
मी या निमित्ताने असं म्हणते की मी खूप नशीबवान आहे की असे आईवडील मला मिळाले, ज्यांनी मला कधीच काहीच कुठल्याच गोष्टीची कमी पडू दिली नाही. आणि मी अशा घरात जन्माला आले याचा मला खूप जास्त अभिमान आहे. आणि सेवानिवृत्तीच्या मी पप्पांना खूप शुभेच्छा देते आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
आज मी माझा मुलगा राजेश चंद्रकांत दांडेकर 36 वर्षे सेवा करून लाल परीचे रिटायर होत आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा भाग असेल ती माझी सून, सगळ्यांना सांभाळून घेणारं, सगळं करणारं आणि कधीही तिने कधी उन्हं तान्हं भांडण बिंडण असं आमच्या घरात कधी झालं नाही. खूप सहकार्य केलं तिने म्हणजे सगळ्यांना. आणि आमचे एकत्र कुटुंब अजून आहे, आम्हाला कोणाला घेणं देणं नाही. माझे दोन्ही नातवं खूप उच्च पदावर गेले आणि ह्या लाल परीचे जे आमच्या गुण आहे ते कधीच विसरत
भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊया. इंडिया न्यूज 28साठी फैजान खान, त्याचबरोबर जावेद मेमनसह शामराऊत, जव्हार.